Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आजपासून एम बी बी एस तसेच बी डी एसचा कॅप राऊंड टू सुरू होणार आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर सोळा पाहू शकतो. ही नोटीस सोळा तारखेला डिक्लेअर करण्यात आली होती. यामध्ये त्यांनी एम बी बी एस आणि बी डी एसचा जो काही कॅप राऊंड टू आहे त्याचा शेड्यूल दिलेला होता. या शेड्यूलप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत आपल्याला एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेसची सीट मॅट्रिक्स मिळेल. तसेच यासोबतच आपल्याला कळेल की राऊंड टू साठी एकूण किती जागा रिक्त आहेत, नवीन काही कॉलेज ॲड होणार आहेत का, तर ही सर्व माहिती आपल्याला आज संध्याकाळपर्यंत मिळणार आहे. ही सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमार्फत तसेच यूट्यूब व्हिडिओमार्फत विद्यार्थी आणि पालकांना कळवलं जाईल. सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जो काही ऑप्शन फॉर्म फिलअप आहे, चॉईस फिलिंगची जी प्रोसेस आहे ती वीस सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या दरम्यान होईल व या राऊंडचे जे निकाल आहेत ते चोवीस सप्टेंबर रोजी जाहीर होतील. तर अशा प्रकारे हा कॅप राऊंड टूचा शेड्यूल होता. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की कॅटेगरीनुसार कॅप राऊंड टूचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो. तर आता आपण या व्हिडिओमध्ये कॅटेगरीनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, जेणेकरून जेही विद्यार्थी कॅप राऊंड टू मध्ये भाग घेत आहेत या विद्यार्थ्यांना या माहितीमुळे मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हा कॅप राऊंड टूचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहत आहोत. जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण चारशे त्र्याहत्तर मार्कपर्यंत कॅप राऊंड टू मध्ये semi private M B B S college मिळू शकतं. एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे सोळा मार्कपर्यंत, एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तीनशे बावीस, व्ही जे कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे सत्तावन्न मार्कपर्यंत, एन टी वन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण चारशे तीस मार्कपर्यंत येण्याच्या शक्यता आहेत. त्याखाली तुम्ही या ठिकाणी N T two, N T three या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. शेवटी जर आपण ओबीसी आणि एस ई बी सी या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे बहात्तर तसेच चारशे एकाहत्तर मार्कपर्यंत येण्याची शक्यता आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा राऊंड टूचा एक्सपेक्टेड कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. जर तुमचे मार्क या दरम्यान येत असतील तर तुम्ही अशी अपेक्षा ठेवू शकता की राऊंड टूमध्ये तुमचं जे काही एम बी बी एसचं स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं. ज्याही विद्यार्थ्यांचे या दरम्यान मार्क असतील किंवा यापेक्षा एक ते दोन मार्क कमी असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टूमध्ये एम बी बी एसचं कॉलेज मिळू शकतं. जर महाराष्ट्रामध्ये नव्यानं काही कॉलेजेस ॲड झाले, जागा इन्क्रीज झाल्या तर कट ऑफ आणखी थोडाफार कमी जाऊ शकतो. या संदर्भाने जर काही ऑफिशियल अपडेट आली तर आज संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत अपडेट करेल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टूसाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, ज्या विद्यार्थ्यांचे मार्क या दरम्यान असतील किंवा यापेक्षा दोन ते तीन मार्क, पाच मार्क कमी असतील, असे सर्व विद्यार्थी एम बी बी एसच्या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. हा कॅप राऊंड टूचा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. राऊंड थ्री, राऊंड फोरपर्यंत कट ऑफ यापेक्षाही कमी जाण्याच्या शक्यता आहेत. तर ज्याही विद्यार्थ्यांचे मार्क बाउंड्रीवर आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमध्ये भाग घ्या. तसेच जी काही प्रेफरन्स लिस्ट आहे ती तुम्हाला तयार करून हवी असेल कॅप राऊंड टूसाठी तर तुम्ही आमच्या संपर्कामध्ये येऊ शकता. तुमच्या मार्कनुसार व आज संध्याकाळी जी काही व्हॅकन्सी येणार आहे त्यानुसार तुम्हाला एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेससाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर राऊंड टू प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.